पण आता पोलीस अ, म- म्हणतात ते कुठं आहे आम्हाला माहीत नाही, मंत्री महोदय कुठं आहे हे ते माहीत नाही. तर अ, ते शोधतोय आता कुठं आहे ते. तर
तुम्हाला पोलिसांनी रोखलंय, नेमकं काय सांगितलेलं आहे?
ते बोलत होते सिन्नरला या म्हणून, आम्ही तिथून म्हटलंय तुमच्या म- याच्यावर मला वाटतं रेकॉर्डवर पण आहे, आणि ते सांगितले सिन्नरवर या.
शहाला.
मग आम्ही सिन्नरला आलो तर पोलीस म्हणतात ते इकडे नाही, ते शहरातच आहे. तर असं म्हणजे अ, मंत्र्यांनी असं करू नये.
नाही, पण पोलिसांनी काय म्हटलेलं आहे तुम्हाला रो- अडवलं ज्यावेळेस?
पोलिसांनी म्हटलंय का ते सिन्नरला नाही तर तुम्ही इकडे जाऊ नका, ते नाशिकला आहे. मग ते म्हणतात, मंत्री म्हणतात आम्ही सिन्नरला आहे, पोलीस म्हणतात आम्ही नाशिकला आहे. हा मंत्री साहेब आहे. हॅलो,
अरे बच्चू भाऊ,
अहो माणिकराव, तुम्ही सांगितलं सिन्नरला आहे, मग आम्ही तुम्हाला म्हटलं आम्ही सिन्नरला येतो, आणि ह्या पोलिसांनी आम्हाला अडवलं कारण नसताना.
ग्रामीण भागामध्ये आमच्याकडे मोठमोठ्या यात्रा असतात या दिवसामध्ये आणि मोठ्या भैरवनाथाचे स्थान आहेत आमच्याकडे.
अहो नाही नाही माणिकराव, माणिकराव लक्ष,
पण तुम्हाला मी शब्द दिला आहे की सतरा तारखेला दुपारी एक वाजता.
माणिकराव तुम्ही लक्षात घ्या. माणिकराव माझं तर ऐका एक मिनिट.
बोला ना, बोला.
तुम्ही काय सांगितलं तिथं आम्ही तुमच्या घरासमोर बसलो, तुम्ही म्हणा सिन्नरला आहे, भैरवनाथाची यात्रा सुरू आहे, कोणतं गाव आहे ते?
बरोबर आहे, बरोबर आहे. शहाला आहे.
पार शहा, शहा गावला. मग आम्ही शहा म्हटलं चला आम्ही सगळे निवडक कार्यकर्ते आलो, आपण तुम्हाला, तुम्ही म्हणा या भेटायला, आम्ही निघालो. आता हे पोलीस म्हणतात तुम्ही सिन्नरला नाही नाशिकला आहे.
नाही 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 मी सिन्नरला माझ्या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या गावांमध्ये मला जावं लागतंय आणि मी माझ्याबरोबर काही बंदोबस्त काही नसतो आणि मी एकटाच फिरतो.
हे असं आमच्यासोबत असा
मला काही, मी तसा एकदम साधा माणूस आहे, त्याच्यामुळे पोलिसांना मी काय फार इन्फॉर्मेशन देतो आणि मग फिरतो असं काही नाही. मला काही भीती वाटत नाही कोणाची किंवा मी कोणाचं वाईट केलेलं नाहीये. त्यामुळे मी एकटा फिरतो जनमानसामध्ये, पण लोकांच्या यात्रा आहे, लोकांच्या भावना आहेत, त्यांच्या घरी जावं लागतं.
नाही. आता आम्ही पोले प्रॉब्लेम आमचा घुमजाव झाला ना.
त्यामुळे मी तुम्हाला काय म्हटलं की सतरा तारखेला मी तुम्हाला वेळ दिलेला आहे, तुम्ही या सगळेजण बरोबर आणि तुमची जी काय भावना आहे ती माझ्याकडे बोला, मी सरकारसमोर मांडतो. एकदा एकदा आपल्याला सांगितलं ना एकदा बच्चू साहेब.
फक्त आता एकदा कन्फर्म करा, म्हणजे पोलिसांना आम्हाला अडवून ठेवलेलं आहे. मला वाटलं
नाही नाही सतरा तारखेला दुपारी एक वाजता तुम्हाला माझा एसीओ तुम्हाला पत्र घेऊन भेटायला येईल आणि त्यावेळी तुमचे संघटनेचे पदाधिकारी आहेत त्यांना पण भेटायला येईल आणि तुम्ही सतरा तारखेला मुंबईला या.
हं.
मुंबईला मी तुमच्याशी सविस्तर चर्चा करतो आणि राज्य सरकारकडे भूमिका माझी मांडतो.
हं, ठीक आहे ठीक आहे, पण तुम्ही सिन्नरला नाही आहे ना आता?
नाही, मी सिन्नरलाच आहे, पण मी ग्रामीण भागामध्ये आहे, वेगवेगळ्या ठिकाणी. आमच्याकडे आमच्याकडे पंधरा वीस गावांमध्ये भैरवनाथ, आमच्याकडे काय माहिती का, भैरवनाथचं स्थान खूप मोठं आहे आणि गावागावामध्ये यात्रा असतात.
ठीक आहे ठीक आहे ठीक ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक
हा, तेवढं फक्त मला समजून घ्या.
हो ठीक आहे, आता झालं क्लिअर. ते सिन्नरला आहे फक्त आता शोध आम्ही का हो, आता सिन्नरलाच काय म्हणते.
तुम्ही तुम्ही असं का करताय मग?
अकरा वाजता मंत्री महोदय खेड्यापाड्यावर हिंडू राहिले आता अकरा वाजता.
ते तो तो विषय नाही बरं का साहेब, क्लिअर झालं का तुम्हाला?
आता आता क्लिअर झालं ना तुमचं?
तुम्हाला क्लिअर झालं का?
आता सिन्नरला हे क्लिअर झालं का नाही? पा हे पहा आता
आत- अरे हे कसं आता तुम्ही घ्या बाईट त्यांची, साहेबांची बाईट तुम्ही.
साहेब. हा
भाऊ भाऊ
नाही, त्यांनी आता सतरा तारखेला मीटिंग घ्यायचं सांगितलं. सतरा तारखेला एक वाजता मीटिंग घेऊ, त्यांच्यावर विश्वास ठेवू. ते कृषी मंत्री आहे, आमचं नेतृत्व त्यांनाच करावं लागणार आहे सरकारच्या दप्तरी. त्यांनी जर केलं नाही तर पुन्हा येऊ ना आम्ही. ते भैरवनाथाच्या दर्शनाला, आम्ही त्यांच्या दर्शनाला येऊ.
पण ते भाऊ ते खोटं बोलतात की नेमकं काय, म्हणजे कधी सांगतात नाशिकमध्ये?
नाही, हे पोलीसवाले म्हणतात नाही आहे आणि माणिकराव म्हणतात सिन्नरला आहे, आणि पोलीसवाले म्हणतात का नाशिकला आहे. तर आता पोलिसांना हे माहित नाही का मंत्री कुठं आहे मुळात. आता म्हणजे आमचं हा मोठा प्रश्न झाला ना, महाराष्ट्रात असं कधी होत नाही. म्हणजे मिसिंग मंत्री झालं असं झालं ना ते, म्हणजे मंत्री मिसिंग म्हणजे त्यांचा माणिकरावचं ते म्हणतात, पोलीसवाले काय म्हणतात इथं, ते माणिकराव तुम्हाला नाशिकला आहे, आहे पण ते पोलीसवाले म्हणतात ते सिन्नरला नाही आहे, माणिकराव म्हणते मी सिन्नरला आहे. तर आता आम्ही मोठ्या अडचणीत पडलो आहे, काय करावं म्हणजे.
तुम्हाला आता बुचकाळात पडला.
आता ते एक तारखेला सतरा तारखेला एक वाजता मीटिंग घेणार आहे, तेव्हा आम्ही भेटू. पण आता आम्ही थोडं सिन्नरच्या रेस्ट हाऊसला थांबतो थोडं.
तुम्हाला पिक्चर स्टाईल अडवलेलं आहे, पोलिसांनी गाड्या आडव्या मारलेल्या आहे आणि मागे ट्रॅफिक जाम
हे हे हाईट आहे, म्हणजे आम्ही चक्काजाम केला नाही, पोलिसांनी आमचा चक्काजाम केला आणि ह्या सगळ्यांचा चक्काजाम. आता हा गुन्हा पोलिसांवर झाला पाहिजे का नाही? आता आम्ही जर अडवला असता तर गुन्हा गुन्हावर दाखल झाला असता, पण आता हा पोलिसांनी आमचा चक्काजाम केलाय. म्हणजे हे पण हाईट आहे आंदोलनातली, म्हणजे पोलिसांची हाईट आहे ही. का आम्ही आम्ही गाडीत बसलो होतो, म्हटलं पोलीस इतक्या वेगानं समोर का जाते, तर यांनी हे दोन ट्रक अडून ठेवले, आम्ही गेलो नाही पाहिजे म्हणून. आणि आम्ही म्हटलं आम्ही माणिकरावांना भेटायला चाललो, ते म्हणते माणिकराव इथं नाही, ते आता ते कुठं आहे ते तुम्ही शोधा, आम्ही शोधतो.
नाही, पण एकूणच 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 भाऊ, अ, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आंदोलन होतं, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेणं अपेक्षित आहे. कृषी मंत्री साधी भेट देखील आपली घ्यायला तयार नाही आहेत.
न कृषी मंत्र्यांनी फोनवर संपर्क साधला, त्यांच्या आम्ही आम्ही कर्जमाफीचा मुद्दा सोडणार नाही, मी सांगतोय. सरकारला सळो की पळो करून ठेवू आम्ही, ही सुरुवात आहे. अधिक सगळे लोक घेऊन संघटित करून सरकारनं देवेंद्रजींना एक तर शब्द द्यायला नाही पाहिजे होता, आता माणिकरावनं पुन्हा शब्द दिलेला आहे का मी तुमच्या मागण्याशी सहमत आहे आणि तुमचा मुद्दा मी रेटून धरणार, तुम्ही ते सगळं ऐकलेलं आहे. आणि एक तारखेला त्यांनी मीटिंग ठेवली आहे, तर ठीक आहे, एकदा कृषी मंत्र्याचं एवढं ऐकू ना आपण.
भाऊ कधी
आता हे आंदोलन तुमचं स्थगित झालंय म्हणायचं की?
आता हे पोलीस काय म्हणते आम्हाला जाऊ देते का नाही जाऊ देते, त्यांनी आंदोलन सुरू केलं आहे बरं, आमचं थांबलं होतंय पण त्यांनी सुरू केलं आहे.
भाऊ कर्ज कर्जमाफी मिळेल का नाही मिळेल हा पुढचा मुद्दा, पण तू कृषी मंत्री तुम्हाला भेटायला देखील तयार नाहीये.
म्हणजे काय आहे, शेतकऱ्यांनी जायचं कुठे नेमकं?
आता तो हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे खरं तर. म्हणजे त्यांनी भेटायला पाहिजे होतं. आमच्या अपेक्षा त्याच होत्या का माणिकरावने येऊन भेटून समजून घ्यायला पाहिजे होतं. पण आता ते ते भेटले नाही. त्यांनी सांगितलं मी भैरवनाथाच्या आता देवधर्माच्या कार्यक्रमात आम्हाला नाही म्हणता येत नाही ना. तुम्हाला माहीत आहे का धर्माच्या आणि देवाच्या आळू आलं तर मोठा प्रश्न येतं आणि त्याच्यामुळं आम्ही पण जास्त आता त्याला काय म्हणते हट्ट नाही करू शकत.
याच तुमच्या व्यथा, शेतकऱ्यांच्या व्यथा देवाच्या दरबारी कृषी मंत्र्यांसमोर मांडल्या असता तर जरा त्याला पटकन.
देवासमोर कुठं हा नाही, त्यांना दर्शन झालं पाहिजे भैरवनाथाचं, म्हणजे मग आम्हाला चांगलं दर्शन होईल, एवढ्याच अपेक्षा आहे.
ठीक आहे, मग आता तुमची काय भूमिका? आता म्हणजे आंदोलन स्थगित केले तुम्ही?
आता ते पोलिसांवर आहे ना. आता पोलिस काय म्हणते का आम्हाला जाऊ, त्यांना विचारा ना. पोलिस गेले का? त्यांनी जाऊ दिलं तर मग, नाही तर आम्ही इथंच थांबू. त्यांनी जाऊ दिलं, ते कुठे आहे ते माहीत नाही.
नाही, पण आपण पोलिसांनी सोडलं तर आपण सिन्नरला जाऊन भेट घेणार आहोत का?
हो, त्यांनी आम्ही नाशिकला होतो तर ते सांगत होते सिन्नरला आहे आणि भैरवनाथाच्या दर्शनाला आहे. कोणतं गाव सांगितलं? शहा. आम्ही त्यांच्या गावाकडे निघालो तर आता पोलिसांनी आम्हाला इथं अडवलं आहे. म्हणजे पोलिसांनी हा चक्काजाम केला, आम्ही केलेला चक्काजाम नाही, हे पहिल्यांदा आम्ही पाहतोय. पोलिसांनी आमचा चक्काजाम केलेला आहे. आम्ही चक्काजामच्या याच्यात बऱ्या बऱ्यापैकी करत नाही, पण आता पोलीस म्हणतात ते कुठं आहे आम्हाला माहीत नाही, मंत्री महोदय कुठं आहे हे ते माहीत नाही. तर ते शोधतोय आता कुठं आहे ते. तर
तुम्हाला पोलिसांनी रोखलंय, नेमकं काय सांगितलेलं आहे?
भाऊ, पण ज्या वेळेला बोलणं झालं त्यावेळेला तुम्ही
ते बोलत होते सिन्नरला या म्हणून, आम्ही तिथून म्हटलंय तुमच्या याच्यावर मला वाटतं रेकॉर्डवर पण आहे, आणि ते सांगितले सिन्नरवर या. मग आम्ही सिन्नरला आलो तर पोलीस म्हणतात ते इकडे नाही, ते शहरातच आहे. तर असं म्हणजे मंत्र्यांनी असं करू नये.
नाही, पण पोलिसांनी काय म्हटलेलं आहे तुम्हाला अडवलं ज्यावेळेस?
पोलिसांनी म्हटलंय का ते सिन्नरला नाही तर तुम्ही इकडे जाऊ नका, ते नाशिकला आहे. मग ते म्हणतात, मंत्री म्हणतात आम्ही सिन्नरला आहे, पोलीस म्हणतात आम्ही नाशिकला आहे. हा मंत्री साहेब आहे. हॅलो,
अरे बच्चू भाऊ,
अहो माणिकराव तुम्ही सांगितलं सिन्नरला आहे, मग आम्ही तुम्हाला म्हटलं आम्ही सिन्नरला येतो, आणि ह्या पोलिसांनी आम्हाला अडवलं कारण नसताना.
हो मी यात्रेला ग्रामीण भागामध्ये आमच्याकडे मोठमोठ्या यात्रा असतात या दिवसामध्ये आणि मोठ्या भैरवनाथाचे स्थान आहेत आमच्याकडे.
अहो नाही नाही माणिकराव माणिकराव लक्ष
पण तुम्हाला मी शब्द दिला आहे की सतरा तारखेला दुपारी एक वाजता.
माणिकराव तुम्ही लक्षात घ्या. माणिकराव माझं तर ऐका एक मिनिट.
बोला ना, बोला.
तुम्ही काय सांगितलं तिथं आम्ही तुमच्या घरासमोर बसलो, तुम्ही म्हणा सिन्नरला आहे, भैरवनाथाची यात्रा सुरू आहे, कोणतं गाव आहे ते?
बरोबर आहे, बरोबर आहे. शाळा आहे.
पारा शहा, शहा गावला. मग आम्ही शहा म्हटलं चला आम्ही सगळे निवडक कार्यकर्ते आलो, आपण तुम्हाला, तुम्ही म्हणा या भेटायला, आम्ही निघालो. आता हे पोलीस म्हणतात तुम्ही सिन्नरला नाही नाशिकला आहे.
नाही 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 मी सिन्नरला माझ्या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या गावांमध्ये मला जावं लागतंय आणि मी माझ्याबरोबर काही बंदोबस्त काही नसतो आणि मी एकटाच फिरतो.
हे असं आमच्यासोबत असा
मला काही मी तसा एकदम साधा माणूस आहे, त्याच्यामुळे पोलिसांना मी काय फार इन्फॉर्मेशन देतो आणि मग फिरतो असं काही नाही. मला काही भीती वाटत नाही कोणाची किंवा मी कोणाचं वाईट केलेलं नाहीये, त्यामुळे मी एकटा फिरतो जनमानसामध्ये. पण लोकांच्या यात्रा आहे, लोकांच्या भावना आहेत, त्यांच्या घरी जावं लागतं.
नाही. आता आम्ही पोले प्रॉब्लेम आमचा घुमजाव झाला ना.
त्यामुळे मी तुम्हाला काय म्हटलं की सतरा तारखेला मी तुम्हाला वेळ दिलेला आहे, तुम्ही या सगळेजण बरोबर आणि तुमची जी काय भावना आहे ती माझ्याकडे बोला, मी सरकारसमोर मांडतो. एकदा एकदा आपल्याला सांगितलं ना एकदा बच्चू कडू साहेब,
फक्त आता एकदा कन्फर्म करा, म्हणजे पोलिसांना आम्हाला अडवून ठेवलेलं आहे. मला वाटलं.
नाही नाही सतरा तारखेला दुपारी एक वाजता तुम्हाला माझा एसीओ तुम्हाला पत्र घेऊन भेटायला येईल आणि त्यावेळी तुमचे संघटनेचे पदाधिकारी आहेत त्यांना पण भेटायला येईल आणि तुम्ही सतरा तारखेला मुंबईला या. मुंबईला मी तुमच्याशी सविस्तर चर्चा करतो आणि राज्य सरकारकडे भूमिका माझी मांडतो.
ठीक आहे ठीक आहे, पण तुम्ही सिन्नरला नाही आहे ना आता?
नाही, मी सिन्नरलाच आहे, पण मी ग्रामीण भागामध्ये आहे, वेगवेगळ्या ठिकाणी.
चलो सिन्नर, सिन्नर चलो, चलो सिन्नर.
आमच्याकडे पंधरा वीस गावांमध्ये भैरवनाथ, आमच्याकडे काय माहिती का, भैरवनाथ खूप मोठा आहे आणि गावगावामध्ये यात्रा असतात.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.